तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मोबाईलमध्ये चार्ट कशा प्रकारे बघायचा, कारण भरपूर सारे बिगिनर ट्रेडर आहे जे माझ्यासारखे, त्यांच्याकडे लॅपटॉप नाही, पी सी नाही किंवा मोठी स्क्रीन नाही चार्ट बघण्यासाठी, पण त्यांना स्टॉक मार्केट सर्व गोष्टी शिकायच्या आहेत. तर त्यासाठी त्यांना चार्ट बघण्यासाठी आवश्यक आहे. तर त्यांना चार्ट हा बघण्यासाठी मोबाईलमध्ये कशा प्रकारे बघायचा, कारण त्यांच्याकडे लॅपटॉप नाही आहे, तर ते कशा प्रकारे मोबाईलमध्ये चार्ट बघू शकता, कोणतं ॲप्लिकेशन आहे, कशा प्रकारे यूज करायचा, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मोबाईलमध्ये चार्ट बघण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचा आणि प्ले स्टोअरवरती एक ॲप्लिकेशन आहे ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली आहे आणि तुम्ही येथे प्ले स्टोअरवरती सर्च करू शकता ट्रेडिंग व्ह्यू. एक नंबरलाच तुम्हाला हे ॲप्लिकेशन ब्लॅक कलरमध्ये दिसतं, हे ॲप्लिकेशन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे इन्स्टॉल ऑप्शन दिसतं, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ट्रेडिंग व्ह्यू हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला बँक nifty, nifty बँकचे सर्व इंडेक्स तसेच जे काही इंडेक्स आहे शेअर मार्केटमधले सर्व जे स्टॉक आहे ते तुम्ही यामध्ये ॲनालिसिस करू शकता, बघू शकता. त्यानंतर हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. म्हणून तुम्ही इथे बघू शकता हे ॲप्लिकेशन पूर्णपणे डाउनलोड झालं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक इंटरफेस येईल. त्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यू विथ गुगल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गुगल अकाउंटने साइन इन किंवा लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मी इथे माझं एक जीमेल I D select करतो आणि इथे लॉग इन करून घेतो. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर माझं इथं अकाउंट लॉग इन झालेलं आहे. परमिशन अलाव करायचे आहे. त्यानंतर समोर अशा प्रकारे इंडेक्स ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला खाली इथे एक ऑप्शन दिसतंय खाली चार्ट्स, तर चार्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमच्यासमोर चार्ट ओपन होईल आणि आता तुम्हाला जर वेगवेगळ्या इंडेक्सचा चार्ट लावायचा असेल तर तुम्ही इथे याला स्क्रॉल करू शकता. जसं nifty चा चार्ट लावलेला आहे तर बँक nifty चा लावण्यासाठी स्क्रॉल करायचं आहे, तर बँक nifty चा चार्ट ओपन होईल अशा प्रकारे. किंवा तुम्ही तुम्हाला एखादा स्टॉक सर्च करायचा आहे तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे त्या इंडेक्सवरती आणि इथे तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला इथे जे पण इंडेक्स आहे, जे पण स्टॉक आहे ते तुमच्यासमोर येईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे चार्ट बघू शकता मोबाईलमध्ये एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला लॅपटॉप किंवा पी सी मोठ्या स्क्रीनची गरज पडणार नाही. आणि इथेच खाली एक पेन्सिलचा आयकॉन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही रेजिस्टन्स अँड सपोर्ट जे आहे ते पण इथून ड्रॉ करू शकता, जसे की ट्रेंड लाईन पण ड्रॉ करू शकता. यामध्ये भरपूर सारे ऑप्शन आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चार्ट बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे बघितला असेल आणि आता तुम्हाला कळलं असेल की मोबाईलमध्ये चार्ट कशा प्रकारे बघायचा आहे, कोणतं ॲप्लिकेशन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलचा हेतू हाच आहे की प्रत्येक मराठी माणसाला share market आलंच पाहिजे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.